हा.
आज पण मला वाटतं बकासुरच्या सेमीत लागला, परंतु कसं झालं, आपला अं, आपला सेमी आठ न पळला आणि बैल कुठल्या बैलात पळतोय ही लय महत्वाची गोष्ट आहे.
हम्म.
कारण कसं होतं, चिरमिरीत कोण पण पळतो, टॉपच्यात पळायचं म्हणल्यावर जरा.
हा. नमस्कार, आलाय आज मैदानात सर्जा घेऊन,
नमस्कार. आलोय सर्जा आलोय घेऊन आज.
लय दिवसात दिसला.
आज म्हणजे कसं, आज मला वाटतं सर्जाच्या आयुष्यातलं हे सगळ्यात लांबचं मैदान ऐंशी नव्वद किलोमीटरवर सर्जाला आणलाय आज.
हा.
कारण आपण आणत नाही, जवळजवळ मैदान खेळतो. म्हणजे थोडक्यात अं, जी जवळची मोठी मैदान असू द्या, पेडगाव हिंद केसरी असू द्या, माळशिरस हिंद केसरी असू द्या, त्या सर्जा हिंद केसरी मैदानात प्रत्येक मैदानात गट पास आहे. म्हणजे बारक्या मैदानात सर्जाला आपण काढतच नाही, म्हणजे आपल्याला पण कळ- कळतं ना आपला बैल किती पळतोय ती.
हा. बर.
आणि सर्जाचं नशीब कसं आहे, अं, गट पास केला की सेमीला बकासूर म्हणजे जी टॉपची बैल आहे ती त्याच सेमीत लागतो बैल.
हा.
आज पण मला वाटतं बकासुरच्या सेमीत लागला, परंतु कसं झालं, आपला अं, आपला सेमी आठ न पळला आणि सात न सात नंबरावर आपला होता.
हा.
मग आपले सर्जाला डावीने घातला, कारण सर्जाला म्हणलं पब्लिकनं परत अडचण बिडचण येईल का म्हणून, कारण मी पब्लिकला लय पळवत नाही सर्जाला, ती लागल्यापासून. मग अं, आठ नंबरची गाडी तुटली खाली जा घेतली आणि थोडक्यात टाकाटाकी झाली. म्हणजे अगदी लय म्हणजे मा- माझ्या आयुष्यातलं म्हणजे सर्जाचं सर्जाच्या आयुष्यातलं आठवणीतलं मैदान लय टाकाटाकी झाली आणि चुकून.
आठवणीतलं मैदान झालं सर्जाचं आहे ना? खुश आहेस ना आज पण?
हा खुश आहे, त्याला काय आहे, आपण काय गुलाल काय करणं लय महत्वाची गोष्ट नाही. आपला बैल कुठल्या बैलात पळतोय ही लय महत्वाची गोष्ट आहे.
हम्म.
कारण कसं होतं, चिरमिरीत कोण पण पळतं, टॉपच्यात पळायचं म्हणल्यावर जरा ही लागतं.
हा. तर तुझं एक बार आहे धनुषेट, डायरेक्ट तू ओपनच खेळतोस आहे ना? खेळतोय ना डायरेक्ट?
हो पण खेळतो, आदतला नाही मी खेळत.
हा. तर तू आता एवढ्या मुलाखती घेतल्यास, काय घेतलं तरी अनुभवात ना काय पहिले अडवलास का?
अनुभवातनं बैल नाही घडवला, पण अं, एक अं, नंदीचा आशीर्वादानं आपला बैल पळतोय म्हणायचं.
हा.
कारण कसं होतं, अं, आता तुम्हाला सांगतो, आतापर्यंत त्या सेमी गट जर बघितलं तर असं नाही की चिरमिरीत गट काढला की चिरमिरीत सेमी जर टाकाटाकी सेमी एक पण निघाला नाही अजून, गुलाल नाही त्याला.
हा.
पण टॉप मध्ये दोनला उतरू द्या. म्हणजे आता जर आपण आता आपण दोन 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 तीन सामन्यात उतरलो, दोन नंबरला, दोन दोन मला वाटतं दोन नंबरलाच उतरलो, बकासूर बकासूरच्या थोडं मागे उतरलो.
जे जाईल तिथं आपण गट तर काढतोय.
आता एकदम म्हणजे सामानच उतरलो एक प्रकारे. अं, गाडी लई घसरा घसरी चालती आणि कसं होतं, जेवढं बारक्या बैलाला म्हणजे सरजा आपला जर पाय बी मोठा आहे किंवा सरजा सरजाचं वजन जास्त आहे, त्यामुळे ते घस मोठ्या बैलाला जरा घसरा घसरी लई होती, रान उरकत नव्हतं ना, पाऊस पडला होता. पण जर लय काय मोठं बोलत नाही, पण एक तास गाडी आत असते का नाही, ते बाहेरच्या बैलांना जर अजून म्हणजे पब्लिकला थोडं किती जर काय केलं, पब्लिकनं पळणं आणि आतनं पळणं लय फरक असतो. पब्लिकनं म्हणजे कसं, अं, बैल कुठला पण बैल असू द्या, किती पण पब्लिकचा बादशाह असू द्या, थोडा तरी दबतच पळतो बैल थोडा तरी, कारण त्याला असं वाटतं की अं, कोण मारतंय कोण हाणतंय. म्हणजे आता मथुर बितूर जर सोडला म्हणजे पब्लिकला, जर पब्लिक किंग आहेत मुंबईची बैल, तर आपली बैल किती पण पब्लिकने पळू द्या, थोडं तरी आत येते, थोडं तरी आत, थोडं एक एक पाऊंड तर थोडं आत टाकते तीच. पण काय विषय नाही, अं, मला माहित आहे की आता जरी टॉपच्यात खेळलो तरी उन्हाळ्यात आपला सरजा प्रत्येक दिवशी गुलाल राहू शकतो प्रत्येक मैदानात.
हे असं नियोजन करणार जायचं का?
हा, आजचं म्हणजे कसं झालं नियोजन, रात्री अं, नियोजन झालं. आता कसं झालं, आपल्याबरोबर पोरं तीस चाळीस पोरं यायची पहिली अं, गावातली. पण आमच्या गावात अं, म्हणजे बैलगाड्या नाद म्हणलं का नाही की जरा माणसं म्हणजे ती अं, नाद भिकार आहे, तसलं जाऊ नका.
हा
पण आम्ही आज तिघं चौघं चालू आहे आणि आमचे मित्र अनिल गोरे किंवा वैभव शिंदे त्यांनी ती दोन बैल तिकडून टाकून आणली रात्री.
ठीक आहे. हा
ती ती पण अं, नाग्या म्हणून आहे आणि बलमा, म्हणजे ह्यांची मुलाखत मी घेतली, सोडणारच आहे.
हा
पण ही बैल ह्याला जर म्हणजे बैल पुरलं का नाही ह्यांना असली तरी कुणाची पण गाडी मारू शकते, कुणाची पण गाडी मारू शकते ती. म्हणजे सर्जा कसा वापर आहे तसं ती दोन्ही पण वा- लय वापरी बैल आहे ती.
दादा सर आपल्या घरच्या काहीच असणार मग तुला काय म्हणजे आपलं या मुलाखती घेत घेत नाद लागला बैल पळवावं का कसं?
हा, नाही कसं होतं, अं, मुलाखती आपल्याला पहिल्यापासून मुलाखत घ्यायच्या आधीपासून नाद आहे म्हणून तर आपण यात उतरलो. आणि ज्याचा म्हणजे तळा तळागाळातनं जे आपण ब- हे करतो त्यामुळे मला माहित आहे ना तळागाळातली काय अवस्था असते.
हम्म.
पळला बैल पण मी रिस्कच घेत नाही बाहेरनं पळायची.
हा वस्तू शेवटी एकदा चुकी ना.
आणि दोन्ही खांदी बाहेरचा बैल भेटला ना कोणाची पण गाडी, आणि लय काय नाही मोठं बोलत, मुंबईत तर का नाही मुंबईतला बिनजोडला बैल कोणाची पण गाडी म्हणजे अं, धरू शकतो, कुणाची पण गाडी मारू शकतो मुंबईला, आतनं बाहेरनं नाही.
तुझं नियोजन आहे का मुंबईला बाबा कुठल्या शेटबीटच्या नियोजनात बैल पळवायचं?
जाणार की मुंबईला, मुंबईला पुढच्या तुम्हाला म्हणजे ह्या ह्याच्यात आपला बैल मुंबईला जाणार का तर जाणार. आणि आतनं कुणाची पण गाडी मारेल, कुणाची पण, मी म्हणजे मोठं बोलत नाही, मला माहित आहे आतला डावी असू द्या उजवी असू द्या, आतनं ती शिवीत नाही कुणाला. बाजूची गाडी जर वरट्याक जर झाली त्याला तर म्हणजे त्याला असं म्हणजे सहनच होत नाही. तर बैलला गळ्यातला नुसता गळ्यात आला ना तर ती म्हणजे बाजूची गाडी वरट्याक होऊनच देत नाही आज आजपर्यंत हे आहे. पण कसं होतं, अं, बाजूच्या बैलांना साथ दिली पाहिजे तेवढी. आणि मुंबईत जर दोन्ही खांदी मुंबईत जर दोन्ही खांदी बाहेरचा बैल भेटला आपल्याला तर आपण शंभर टक्के मुंबई गाजवू शकतो. सरजाव लय काय मोठं बोलत नाही, मला एवढी धमक आहे कारण मी काय रोज एक एखादा बैल बघतो, मला माहित आहे कुणाची कशी पळते काय.
हा
म्हणजे एखाद्याला वाटलं की बाबा ह्याचा बैल आहे म्हणजे घरचा बैल आहे म्हणजे ह्यो ह्याच्या जावा बैलाच्या हवा सांगा, तसं नाही. आपण रोज एका अड्ड्यात आहे, रोज एका बैल मालकापाशी आहे. आणि असं काय नाही की अनुभव हा आपण विकत घेतल्यासारखा आहे. प्रत्येकाच्या घरी जाऊन किंवा अं, प्रत्येकाच्या दावणीला जाऊन, माझ्यासारख्या दावणी कोणीच फिरलं नाही. प्रत्येकाला म्हणजे प्रत्येकाला विचारतो. माझा स्वभाव असा आहे की पुढचं माणूस सुद्धा मा- माझे माझ्या लगेच एकदम फ्रेंड बनतो, म्हणजे लक्षात आलं का, एकदम मन मिळावं आपला स्वभाव आहे.
मैत्रीपूर्ण आहे का नाही?
त्यामुळे आपल्याला कोण सांगत नाही असं नाही. हा अनुभव हा आपण असं
म्हणजे येणारी येणारी पुढची हिंद केसरी मैदान आपण तयारीत खेळशील शंभर टक्के.
शंभर टक्के बैल आपला खेळणार का तर खेळणार, पण दोन्ही खांदी आतनं खेळतो आपण. कारण कसं होतंय दोन्ही खांदी बाहेरनं म्हणजे आपण एवढं म्हणजे रिस्क घेऊ शकत नाही. दोन्ही खांदी आतलाच बैल आहे थोडक्यात, म्हणजे मोठं बोलाय कशाला, आपला बैल दोन्ही खांदी आतलाच.
हम्म.
त्यांना एका मैदानात सरासरी किती खर्च येतो आपलं कॉमन माणसं आहे पण म्हणून तुला विचारलं एका मैदानाला यायचं म्हणलं.
आता मैदानाचा खर्च काढला आज.
गाडी भाडं सगळं आज किती आला सोडा नव्वद किलोमीटर आलं.
आजचा खर्च तुम्हाला सांगतो, इथं आलो तेव्हा आमची चिठ्ठी टाकली होती आमच्या मित्रानं, ती चिठ्ठी वाया गेली, आम्हाला यायला उशीर झाला म्हणून.
हम्म.
म्हणजे रात्री आम्ही ज्या गाडी येणार होतो ते त्या पंटरानं गाडी इकली. म्हणला अरे मग मी म्हणलं अरे उद्या किती वाजता येशील?
<laughs>
अरे म्हणलं गाडी इकली या. अरे तो आता सांगतो मी म्हणलं गाडी इकली, आता काय करायचं? मग आपलं वैभव शिंदे, अं, अनिल गोरे आहेत, मित्र आहे ते, त्यांना फोन केला येणार आहे का, तर येणार आहे म्हणले. मग त्यांच्या गाडीत ब- ब- भरून आणला बैल, हे अशोक लेलँड म्हणून गाडी आहे. आणि आज अं, म्हणजे आता हे पुढचं नियोजन ह्या दोन्ही बैलाचं एकतर पडणार, कारण मला पुरणारा बैल म्हणजे मला पुरणारा बैल.